अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे अमोल दादा. झालं का जेवण तुमचं? डोळ्यात काय गेलं काय माहिती. नमस्ते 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 अमोल दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का म्हणलं तुमचं? या जेवायला. हो चालू द्या, चालू द्या, जेवण चालू द्या. कोण कोण आहे लाईक करा पटपट सगळ्यांनी, पटपट पटपट लाईक करा सगळ्यांनी. मग कानातले पडले बघ खाली, तो बघ. माहिती कुठे पडले? पडले ना, पडले बघ.
कोणते?
कसले काढले ते पर्पल कलरचे.
झोप का तू, डोळे बंद कर. पिऊ नमस्कार. पाऊस पाणी नमस्कार दीदी, नमस्कार. पाऊस पाणी नमस्कार. आला आला वारा सगळे पावसाच्या दारा. हो काय? सुबह ठेव ठेवला बरं. हे ठेवला ठेवला, अजून एक कुठेतरी पडलाय खाली. तुझ्या पायात पैंजण रुणझुण तालावरी, राज तुझ्या पायात, अगं राज तुझ्या पायात पैंजण रुणझुण तालावरी. गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे. निरोप घेता आता तू, निरोप घेता देवा आता आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. निरोप घेता देवा आता आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा, त्याची क्षमा असावी. झाले भजन आम्ही नंतर आम्ही नंतर. आता सांगू कशी, सांगा बोलू कशी, आता सांगू कशी, सांगा बोलू कशी, माझं गुपित हे आज खोलू कशी, सांगू कशी बोलू कशी, गुपित हे खोलू कशी, समदाच घोटाळा झाला. एलकोट एलकोट. जय मल्हार संतोष मामा. मोहब्बत का सपना दिखाया है तूने, मुझे इश्क करना सिखाया है तूने. भारती ताई एलकोट एलकोट जय मल्हार. भारती ताई कुठे आहे?
चिंता तुमची. एक कमेंट्स करा. झाले का नाही जेवण? हो, जेवण झालं ना दादा. तुमचं झालं का जेवण? बानू बान काय नक्की का हे आहे, म्हणजे नाव आहे काय कळना मला. बाला आहे का बाना आहे का? बबन. बबन, ओके. बबन, बबन दादा नमस्कार. संदीप दादा नमस्कार. बबन दादा, संदीप दादा, झालं का तुमचं जेवण? न ताई नमस्कार, जेवण झालं का? हो संदीप दादा, जेवण झालं. तुम्ही कशा आहात? नमस्कार सर्वांना बोलत आहेत. अविनाश दादा नमस्कार. स्वागत आहे अविनाश दादा. आपलं जेवण झालं का अविनाश दादा? Like done, thank you Sandeep दादा. बबन दादा, आता रिक्षा घरी लावला, जेवण करून लुगावरच बसलो आणि तुमची लाईव्ह दिसली. हो का बबन दादा? बरं बरं. संतोष दादा, मी कर आम्ही कोकणकर. हो का अविनाश दादा? बरं बरं, धन्यवाद धन्यवाद दादा. अविनाश दादा, चॅनलवरती आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे. प्रथम तुमचं सगळ्यांचं पहिलं स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. संतोष दादा जय शिवराय. संदीप भाऊ येलकोट हेलकोट जय मल्हार. काय झालं संदीप दादा हसायला? आम्ही सोलापूरकर. ओके. सोलापूरकर का अविनाश दादा? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. भारतीताई कुठून? अविनाश बंधू जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभर, जय महाराष्ट्र, जय शंकर. दीदी, अविनाश बंधू कोल्हापूरचं असं कमेंट आहे, कोकणकर नाही. बरोबर, सॉरी बरं का अविनाश दादा. माझं तुम्हाला एक सांगणं नाही, तुम्ही लय मनावर राग पण थोडं शांत व्हा, तब्येतीसाठी चांगले असतो. बरं बबन दादा. राग उगाच फुकटचं राग करत नाही. काय झालं अविनाश दादा हसायला? <laughs> थोडी चुकी होत असते, असू दे. <laughs> सॉरी बरं का अविनाश दादा, सॉरी सॉरी सॉरी. बरं का, मी कोकणकर ऐकलं. सॉरी सॉरी सॉरी. जरा सोलापूरकर होतं का, जरा कमेंट्स वाचण्यात जरा हे झालं. <laughs> बरं का, त्याबद्दल सॉरी परत. आणि तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का सांगा. नवीन नवीन कोण आहे त्यांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान गोष्टी लक्षात ठेवल्यास दिसून येतील. चमत्कारी प्रभाव आहे मी. मी मराठी असल्याचा अभिमान आहे मला. धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. काय झालं माझ्या चॅनलवरती? तुमचंच नेटचा काय प्रॉब्लेम असेल. मी मराठी, मी मराठी, मी मराठी. मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं. मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं. संतोष मामा, मगाची गवळण कुठली हो? अयो, माझाच नेट संपला वाटतं. आता लाईव्ह परत बंद करू काय? संतोष मामा, रिचार्ज मारताय का 19 रुपयाचा? काय मराठ्यांचा इतिहास कसा आहे, इतिहास कसा आहे ना सोन्यावानी. हो ना बबन दादा. कुठून गाणं आहे? कुठलं गाणं आहे? मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं. माय मराठ गळ्यात घालीन लोक कलेचं लेणं. माय मराठ गळ्यात घालीन लोक कलेचं लेणं. मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं. माझ्याकडून होत नाही, माहीत आहे ना दीदी तुला. रिचार्ज 19 रुपयाचा पाहिजे, 19 रुपयाचा रिचार्ज. आपण बी मराठी आहेत ना, त्यामुळे आपणास मराठीचा अभिमान असतो. हो. <coughs> धनाजी नमस्कार. काय मेनू आज? आज वरण भात. संतोष मामा, संतोष मामा, नेट संपत आल्या म्हणून रिचार्ज गोल गोल फिरतोय. आता मी लाईव्ह बंद करून मला मारायला लागल. खूप छान ताई, धन्यवाद संदीप दादा. शंभू, मगाचं गाणं तर कुठे बघ आहे. मगाचा एक दिला ना तुला, तो कुठे आहे? मगाच मग ठेवलं तुला कपाटावर. माझ्याकडून नाही होत, दोन टाइम तर प्रयत्न केला होता, माहीत आहे ना. मराठी मुलामध्ये प्रत्येक माणूस की बाई स्त्री फार सुंदर दिसतात. हो बबन दादा, गाणे छान गाता. धन्यवाद धनाजी दादा. संदीप दादा, 19 रुपयाचा रिचार्ज करावं मला. संदीप दादा, 19 रुपयाचा रिचार्ज करा तेवढा. आम्ही पण वरण भात खाल्ला आहे आज. हो का? मला लाईव्ह बंद करून जावं लागेल परत रिचार्ज करायला.
काय करू? लाईव्ह बंद करू काय? काय कळत नाही. गणेश चतुर्थी असल्यावर काय वरण भात आणि आमच्याकडे आणि माझा पण आज उपवास आहे. हो का? काय करू? लाईव्ह बंद करू, रिचार्ज मारून येऊ का? रिचार्ज मारून येऊ का लाईव्ह बंद करून? रिचार्ज पर्याय नाही. कोणाच दिसेना मला.